नमस्कार मंडळी, मी सोनाली, एक साधी सरळ स्वभावाची मुलगी, घरातील मोठी लेक, आईबाबांची लाडकी आणि स्वप्न पाहणारी, शिक्षिका व्हायचे. पण लग्नानंतर जे घडलं त्याने माझं मन काही काळासाठी शांतच करून टाकलं. हो, माझ्या नवऱ्याच्या हृदयात अजूनही दुसऱ्या कुणाचं नाव होतं. पण तरीही मी का थांबले, का त्याला समजून घेतलं, ही गोष्ट ऐका आपली नातीवर. चला आता तर कथेला मी सुरुवात करते. माझं नाव सोनाली आहे. घरातील मोठी मुलगी. मी आणि माझा धाकटा भाऊ, आम्ही दोघंच. आई-बाबा खूप चांगले आहेत. मला खूप साथ दिली त्यांनी. मी जे काही म्हणाले ते शिकवले. मी बी एड केलंय. लहानपणापासूनच मला टीचर व्हायचं होतं. मला लहान मुलं खूप आवडतात. परिवार आणि माझ्या स्वप्नांच्या मध्ये मला कधी प्रेमात पडायला वेळच मिळाला नाही. मी सुरुवातीपासूनच अरेंज मॅरेजचीच इच्छा केली होती. मला माहीत होतं आई-बाबा जे म्हण पाहतील तो मुलगा नक्की चांगलाच असेल आणि हो, ते माझी संमती विचारतील ह्याची मला खात्री होती. आता आईबाबांनी माझ्या लग्नाच्या तयारीला गती दिली. एक मुलगा या रविवारी मला पाहायला येणार होता. त्याचा फोटो आधीच आईबाबांना मिळालेला होता. म्हणून रविवारी सकाळी उठले तेव्हा वाटलं बहुतेक त्या मुलाला रिजेक्ट केलं असेल म्हणून अजून मला फोटो दाखवलेला नाही. पण आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, बाळा, मुलाकडचे येणार आहेत, लवकर तयार हो. अगदी शॉर्ट नोटीसवर मला तयार व्हायला सांगितलं. मुलाकडचे लोक आले. मी अजूनही स्वयंपाकघरात होते. नाश्त्याच्या आणि चहाच्या प्लेट्स गोळा करत होते. बाहेरून आवाज येत होता. थोड्याच वेळात आईने हाक मारली. मी ट्रे घेऊन बाहेर गेले. सगळ्यांना नमस्कार केला. मग त्याच्याकडे नजर गेली. खरं सांगायचं तर मुलगा खूपच साधा आणि स्मार्ट दिसत होता. साधा शर्ट आणि जीन्स, पण चेहऱ्यावर खूपच शांत, निरागस भाव होते. मी मनोमन होकार दिला. पण मीच हो म्हटलं म्हणजे काही होत नाही. त्यालाही मी आवडले पाहिजे ना. मग घरच्यांनी सांगितलं, बेटा, तुम्हाला एकांतात बोलायचं असेल तर बोला. तो म्हणाला नाही. पण तरीही आम्हाला एका खोलीत एकटं पाठवलं. तो गप्प बसलेला. मला वाटलं मी त्याला आवडले नसेन म्हणून तो काही बोलत नाही. मग मीच विचारलं, काय करता तुम्ही? तो म्हणाला, माझं नाव तुम्हाला माहीत असेलच, नाही तरी सांगतो. माझं नाव सागर आहे. मी प्रॉपर्टीचा बिझनेस करतो. मग थोडं बोलणं झालं. बाहेरून आईने पुन्हा हाक मारली. घरच्यात चर्चा झाली आणि आमचं लग्न ठरलं.
त्याचे आई-वडील लगेच लग्न करायच्या मतात होते. बाबांनी सगळी चौकशी आधीच केली होती, त्यामुळे एका महिन्यानंतर लग्न ठरलं. या काळात मी सागरचा नंबर घेतला. वाटलं तो थोडा शांत स्वभावाचा आहे, म्हणून मीच बोलायला सुरुवात केली. जवळपास महिनाभर आमच्यात खूप बोलणं झालं आणि खरं प्रेम काय असतं हे मला समजलं. लग्नाचा दिवस आला. आतून खूप आनंद होत होता. आई-बाबांना सोडून जाण्याचं दुःख होतंच, पण वाटत होतं की खरंच चांगला जोडीदार मिळाला. लग्न झालं. संध्याकाळ आली. मी थोडी नर्व्हस होऊन बेडवर बसले होते. सागर खोलीत आला. मी हलकंसं हसले. त्याने कुर्ता घातलेला. तोसुद्धा थोडा गोंधळलेला दिसत होता. मला वाटलं, मी जशी नर्व्हस आहे तोसुद्धा तसाच असेल. मग तो बाथरूममध्ये गेला आणि कपडे बदलून बाहेर आला. म्हणाला, तू खूप दमली असशील, आज विश्रांती घे. मला वाटलं तोही दमलेला असेल, म्हणून मी काही विचारलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बाथरूममध्ये फ्रेश होऊन कपडेही आतच बदलून आला. मला थोडं विचित्र वाटलं, पण म्हटलं कदाचित त्याची सवय असेल. दुसरी रात्र आली. परत तेच. अजूनही तो माझ्या जवळ आलेलाच नव्हता. आता मला वाटू लागलं, सागर काहीतरी लपवतोय. त्याच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं. तिसऱ्या रात्री तो बाथरूममधून बाहेर आला तेव्हा मी थांबवून विचारलं, तुम्ही काहीतरी लपवताय. काही आहे का जे मला सांगायचं आहे? तो म्हणाला, हो, एक गोष्ट आहे. लवकरच तुला कळेल. पण तुला कदाचित वाईट वाटेल. मी म्हटलं, तुम्ही सांगितलं नाहीत तर अजूनच वाईट वाटेल. त्याने त्याचं शर्ट उघडलं आणि मग त्याला काही सांगावं लागलं नाही. मीच सगळं समजले. त्याच्या छातीवर एका मुलीचं नावाचा टॅटू केलेलं होतं, प्रियंका. मी शांत झाले. काही न बोलता बेडच्या एका कोपऱ्यावर झोपले. तोही काही बोलायचा प्रयत्न करत होता, पण शेवटी दुसऱ्या बाजूला झोपला. दुसऱ्या दिवशी माझा चेहरा उतरलेला होता. मला राग ह्याचा नव्हता की त्याचं भूतकाळ आहे. मला दुःख होतं की त्याने मला हे आधी सांगितलं नाही. आपल्याला खूप वेळ मिळाला नव्हता, पण जेवढा वेळ होता त्यात तरी सांगू शकला असता. पुन्हा रात्री तो खोलीत आला. मी आधीच झोपले होते. त्याने माझ्या हातावर हलकेच हात ठेवला. म्हणाला, तुला हवं असेल तर आपण बोलू शकतो. मी म्हणाले, आता काय सांगणार? तो म्हणाला, मी तिच्यावर प्रेम करत होतो, पण प्रियंका नेहमीच परदेशात जायचं स्वप्न पाहायची. तिला संधी मिळाली आणि ती निघून गेली. मी विचारलं, तिने तुम्हाला सोडून दुसऱ्याशी लग्न केलं का? तो म्हणाला, हो, मी टॅटू हटवू शकलो असतो, पण विचार केला आधी तुला सांगतो. तुझ्या बोलण्यातून वाटायचं की तू समजशील. तो गप्प झाला. मी म्हणाले, तुम्ही लग्नाच्या आधी सांगितलं असतं तर? तो म्हणाला, सांगितलं असतं तर तू लग्न केलं नसतं का? आणि आता जर तुला वाटत असेल की हे नको तर तू जाऊ शकतेस.
मी जे तुला योग्य वाटेल तेच करीन. त्या रात्री माझा राग कुठे गेला कळलंच नाही. पण थोडासा संशय होता. या निरागस चेहऱ्यामागे पुन्हा काहीतरी लपवत तर नाही ना? मी काहीच उत्तर दिलं नाही. जवळपास तीन महिने आमच्यात काहीच बोलणं झालं नाही. मीही माझ्या बाबांसारखीच त्याची परीक्षा घेत होते. एक दिवस रात्री मी विचारलं, त्या मुलीपेक्षा मला जास्त प्रेम कराल? तो म्हणाला, ते तर त्याच रात्री झालं होतं, जेव्हा तू सगळं ऐकून मला माफ केलंस. मी म्हटलं, मी कधी म्हटलं की मी माफ केलं? तो हसून म्हणाला, तर मग आत्ता सांग ना. त्याच्या त्या निरागस चेहऱ्याने मला त्याच्या मिठीत जायलाच लावलं. खरंच मला एक चांगला नवरा मिळाला आहे. शेवटी चांगल्या माणसांना चांगलंच मिळतं. म्हणूनच त्याला प्रियंका मिळाली नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोटीशी कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या आपली नाती या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.